घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, nine two two five two three nine nine four nine.
Sindhudurg दौऱ्यावर आलेले विधान परिषदेचे आमदार शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांनी आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी आमदार वैभव नाईक, पत्नी स्नेहा नाईक, मुलगा राजवर्धन नाईक यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव आदी उपस्थित होते.